नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहताय कृषिधन यूट्यूब चॅनल. मी निखिल सन्मान आपलं सर स्वागत करतो. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहताय आपला खरबूजाचा 1 एकराचा प्लॉट आहे. आपला आपला प्लॉट नंबर 3 आहे. पेपर टाकून आपले जवळजवळ एक 15 ते 20 दिवस झाले. ड्रीप मार्फत औषध सोडायचं होतं. त्यामध्ये आता ह्या अवस्थेमध्ये आपल्याला फुटव्याची आवश्यकता असते आणि मुळी मजबूत झाली पाहिजे. तर त्यासाठी आपण एकरी 1 किलो मॅजिक जेल आणि 1 लिटर आपलं टेलर जाईन. मॅजिक जेलमध्ये काय ह्युमिक ऍसिड आहे आणि टेलर मध्ये सीविड एक्स्ट्रॅक्ट आहे, अमिनो ऍसिड थोडा घटक आहे. दोन्ही एकत्र मिक्स करून आपण सोडत आहे. तुम्ही पाहू शकता आपला STP चालू आहे, तिकडं सोडण्याचं काम चालू आहे सध्या. 200 लिटर बॅलर आहे. त्यामध्ये आपण मॅजिक जेल जे आहे ते ह्युमिक ऍसिड आहे 90% NS crop science कंपनीचं, तर ते 1 किलो आणि सोबत 1 लिटर आपल्याला टिलर आहे, ते पण NS crop science कंपनीचं आहे. दोन्ही आतापर्यंत मला बेस्ट रिझल्ट आलेत. त्या प्लॉटला पण मी देखील दिलंय. तर तुम्ही पाहू शकता, तर पेपरच्या आतमधली झाडं रोपं तुम्हाला दिसत असेल आज. तर पहिला एक व्हिडिओ मी अपलोड करणारच आहे, केलाच आहे. त्यामध्ये झाकलेला प्लॉट पूर्ण पेपर प्लेन आहे, अजिबात रोप दिसत नाही. आज आपण 7-10 दिवस झाले, 10 ते 12 दिवस, तर आज पूर्ण ते दिसायला लागले. कोणी आणि अजून एक, आणि कोणी शेतकरी मित्रांनो जर काय समस्या असतील पिकांविषयी, शेतीविषयी कोणती काय समस्या आली तर नक्की मेसेज कॉमेंट करा, नक्की तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.